Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
माननीय लक्ष्मण माने साहेब आणि बाळासाहेबजी, खरोखर जर या शहरात प्रथमतः ओबीसीला वंचित करण्याचं काम सातत्याने गेल्या 10-12 वर्षापासून होत आहे. जे काही मंडल आयोगामुळे आम्हाला मिळालेलं होतं या स्थानिक स्वराज्य संस्थेत, महानगरपालिकेत जे काही जागा होत्या त्या कुणबीकरणामुळं आम्हाला या ठिकाणी वंचित व्हावं लागलेलं आहे. एकही खरा ओबीसी या ठिकाणी निवडून येऊन देत नाहीत. गेल्या वेळेस 32 जागा होत्या, त्यातल्या खऱ्या ओबीसीला 14च मिळाल्या, बाकीच्या 18 जागा ह्या कुणब्यांनी लाटल्या. जे पाठीमाग ओपन मधून लढले आणि खोटे नाटे दाखले घेऊन या महानगरपालिकेत त्यांनी चंचू प्रवेश केला आणि खऱ्या ओबीसीना डावलण्यात आलेला आहे. सातत्याने ह्या शहरात ह्या ज्या कुणबीकरणाची जी सुरुवात आहे पिंपरी चिंचवड शहराची आहे आणि ही लढाई आम्ही या ठिकाणी लढतोय सातत्याने. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात 12 बलुतेदार संघाच्या वतीनं काम करत असताना 130 मतदारसंघाचे आहेत की त्या ठिकाणी 12 बलुतेदारांची ताकद आहे, पण कधीही आम्हाला या कुठल्याही सरकारात कधीही संधी मिळत नाही. आणि आत्ताच्या मागच्या SCBCचं 16% आरक्षण दिलेलं आहे सरकारने, महाराष्ट्र सरकारने. त्याचप्रमाणे सवर्णाला 10%. सर्वच ओबीसी अस्वस्थ झालेला आहे. सर्व ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी आलेला आहे. ज्यावेळेस गायकवाड अहवालाला आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे, तेच आज उच्च न्यायालयात चाललेलं आहे की आतापर्यंत आमदार तुमचे किती झाले, आतापर्यंत तुमच्याकडे साखर कारखाने किती आहेत, आतापर्यंत तुमच्याकडे किती शिक्षण संस्था आहेत, तुमच्याकडे किती सूतगिरण्या आहेत, याचं लेखी निवेदन आम्ही गायकवाड अहवालाला दिलं होतं. त्याच्याही अगोदर नारायण राणे समितीला दिलेलं होतं. परंतु हे सरकार वंचिताचं नसून मताची डोकी मोजणाऱ्याचं असल्यामुळं आम्हाला न्याय मिळणं अशक्य झालेलं आहे. परवाच लक्ष्मण माने साहेबांच्याकडे एक आमच्या गुरु भगिनींना पाठवलं होतं. काल 26 जानेवारी दिवशी जिल्हाधिकाऱ्याच्या समोर तिला राखेल टाकून अंगावर पेटवून घ्यावं लागलं, का तर प्रस्थापित लोक त्या ठिकाणी त्रास देत होते. काय झालं, परवा 22 तारखेला एक करपेवाडीला एका नाभिक समाजाचा मुलीचा एक खून झाला, अजूनही त्या ठिकाणी तपास लागत नाही. कोपर्डीची घटना झाल्यानंतर एक महिन्यात आरोपीला पकडलं जातं, परंतु या वंचितीला, वंचित आघाडीच्या वंचितातल्या लोकांना न्याय मिळत नाही. मुकी बिचारी कुणी हाका, अशा पद्धतीचं या ठिकाणी या सरकारचं धोरण किंवा प्रस्थापितचं धोरण आहे. मीही ज्या वर्गातून आलेला आहे, गुरव समाजातून आलेला आहे, सातत्याने गेले 1992 पासून माने साहेब आणि नेताजी गुरव आम्ही सातत्यानं देवस्थान इनाम जमीन 3ची वर्ग जमीनची असेल किंवा देवस्थान ट्रस्टच्या अधिकाराचा असेल किंवा अनेक अनेक ठिकाणी आमच्यावर वेगवेगळे हल्ले झालेले आहेत. बाळासाहेबजी 25 जुलैला 2016 रोजी शिरूर तालुक्यात त्या गावगाड्यातील म्हणले की आम्हाला देवस्थानचं हे करायचं आहे, नवीन देऊळ करायचं आहे. त्या गुरुवाला बोलवून घेतलं आणि म्हणले अरे तुझ्याकडून 30,000 रुपये पाहिजेत आम्हाला. साहेब तो म्हणला मी कुठून पैसे देऊ? ते म्हणले आम्हाला माहित नाही, पैसे दे नाहीतर आत्महत्या कर. साहेब त्या दिवशी संध्याकाळी मंदिरात त्यांनी आत्महत्या केली, अजूनही तपास लागत नाही. त्याचप्रमाणे असे अनेक अशा पद्धतीचे आमच्यावर हल्ले होत आहेत, पण आमची दखल घेतली जात नाही. आज तुमच्या रूपाने असतील, माने साहेबांच्या रूपाने असतील, कुठं ना कुठं तरी आम्हाला न्याय मिळेल, कुठं ना कुठं तरी ओबीसीला न्याय मिळेल. अनेक ठिकाणी नाभिक समाज असेल, सुतार समाज असेल, लोहार समाज असेल, तर अशा लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ओबीसीचं किंवा बारा बलुतेदाराचं आर्थिक महामंडळ या ठिकाणी स्थापन झालं पाहिजे. जे जे ग्रामीण भागात ज्या ज्या वंचितावर किंवा अशा समाजावर घटकावर जे हल्ले होत आहेत प्रस्थापित लोकांच्या वरून, त्यांना न्याय मिळावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.